मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीची गंभीर समस्या आणि महामार्गावरील खड्ड्यांमुळे होणारा त्रास पाहता आज मनसे आक्रमक झाल्याचं दिसून आलं. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मागच्या 4 दिवसापासून असलेल्या प्रचंड वाहतूक कोंडी विरोधात आज मनसे रस्ते साधन सुविधा आस्थापना पालघर जिल्हा यांच्या मार्फत आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांनी संतापच व्यक्त केला. रस्त्याचे ठेकेदार आणि अधिकारी यांनी संगनमताने इथल्या जनतेला आणि वाहन चालकांना वेठीस धरलं आहे. तर आज आम्ही संयमाचा सल्ला दिला आहे. उद्या सुधारले नाही तर जेवढे यंत्रणा महामार्गावर काम करतात त्यांचे ऑफिस नवीन केले जातील याची नोंद घ्यावी आणि जोपर्यंत ही वाहतूक कोंडी सुरळीत होत नाही तोपर्यंत खानिवडे व चारोटी टोल नाका बंद करावा, असे आवाहन मनसे रस्ते साधन सुविधा व आस्थापनातर्फे करण्यात आलं आहे.